पटेल आहे सामन्याचा वाचक एकेकाळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे ज्या वेळेला यांच्या नेतृत्वाखाली चालू होतं उद्धवजींच्या मतीमध्ये सुद्धा मला नक्कीच त्या ठिकाणी आदर आहे परंतु संजय राऊतांची अलीकडची लेखणी ज्या पद्धतीने लिहिते आहे प्रत्येक बाबतीमध्ये त्याच्यातला वाचकही लक्षणीय त्या घटलाय आणि कोणी फारसं गांभीर्याने घेण्याच्या मनस्थितीमध्ये सुद्धा नाही तुम्ही जो म्हटलं होतं की अजितदादांच्या विरोधातलं जे षडयंत्र आहे ते दिल्लीत रचलं जात आहे त्यांनी असं म्हटलेलं आहे की तुम्हाला तुमच्यावर त्यांनी बुचरी टीका केली की फिरता के रंगमंच आणि तुम्ही आणि तुम्हीच की, की, की आपूरा एक असं आहे की दोन बाबी याच्यामध्ये आहेत कीर्तारंग म्हणजे तर अर्थ नेमका काय कळत असेल संजय रावताना तो त्यांनी सांगावं कारण ते एक लेखक आहेत एकेकाळी ते चांगले उत्तम लिहायचे आम्हाला आदर आहे पण अलीकडच्या कालावधीमध्ये त्यांची लेखणी इतक्या खालच्या दर्जाला गेलेली आहे की ते आता वाचनीय त्या ठिकाणी गद्दारी केली के महाराष्ट्राच्या जनतेशी दोन हजार एकोणीस सालामध्ये आणि त्या गद्दारीचे शिलेदार कोण होते सरदार कोण होते हे सर्वांना नक्की माहिती आहे कारण महाराष्ट्रातल्या जनतेचा स्पष्टपणाचा गौर भाजप आणि शिवसेनेच्या युतीला त्या ठिकाणी मिळालेला होता ती निवडणूक युती म्हणून लढलेली होती त्यामुळे त्या जनतेचा महाराष्ट्रातल्या जनतेचा खऱ्या अर्थाने विश्वासघात करणारा गद्दार कोण आणि त्या गदाराचे नायक कोण हे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे अशाने मायासारख्याच्यावरती काय टिप्पणी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये आम्ही पाहतो की अनौपचारिक चर्चेमध्ये काही दादा बोललेले नसताना सुद्धा त्याचा एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न दिल्लीमध्येच कोणाकडे कसा झाला कोणी जाऊन केला याची पूर्णपणाने मला माहिती आहे संजयजी किमान या बाबतीमध्ये तरी आपण बोलण्याचा प्रयत्न करू नये मला एवढंच आपल्याला सांगायचं आहे पण आपण सकाळीपासून काय नॅरेटिव्ह सेट करतात दादाना बदनाम करण्यासाठी जी पूर्णपणाची माहिती आमच्याकडे नक्कीच त्या ठिकाणी असते म्हणून राजकारणातली एक सभ्यता बाळगली जावी अशी अपेक्षा आहे आम्ही आता असं म्हटलं की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने महायुती त्या सगळ्याचे नायक संजय राऊत आहेत म्हणजे थोडक्यात महाराष्ट्रामध्ये जे काही राजकीय तणाव निर्माण झाला की गेल्या काही वर्षापासून जी राजकीय परिस्थिती निर्माण झाली संजय राऊतच जबाबदार आहेत नाही आता मी एवढं स्पष्टपणाने बोलल्याच्यानंतर आता आणखीन कोणाचं नाव घेऊन मला कळसाल काय मी स्पष्ट बोललो ना दोन हजार एकोणीस सालामध्ये स्पष्टपणाचा कौल युतीला आणि भारतीय जनता पक्षाला आणि शिवसेनेला मिळाला होता त्यांच्या दोघांच्या मध्ये एकत्रित जागा एकशे पासष्टच्या आसपास होत्या मित्र पक्षातून दोन एकशे नव्वद होते त्यामुळे तिथे महाराष्ट्राच्या जनतेचा पहिला विश्वासघात केला आणि त्याचे सरदार कोण होते सर्वांना माहिती आहे कोणत्या वेळेला छुपा जाऊन कुठं भेटत होतं त्या छुपा भेटण्यामध्ये कोण होते आता वेशांतर असायचं का जॅकेट घातलं जायचं सा का साधारण का घातला जायचा ज्यांचं त्यांना माहिती सर अमोल मिटकरींच्या गाडीवर हल्ला झाला त्यांनी राज ठाकरेंवर टीका केल्यानंतर पण ज्यावेळेला त्यांनी सुपारी बाज म्हटलं राज ठाकरेंना त्यांना आता स्टेपनी बाज हा शब्द वापरलेला आहे मनसे एक असं आहे की अमोल मिटकरींच्या गाडीवरती जो हल्ला झाला तो निंदनीय आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये प्रत्येकाला आपापल्या बोलण्याचा नक्कीच त्या ठिकाणी अधिकार आहे रावसाहेब सुद्धा अनेकांची करतात अनेकांच्या वेळेला ते घणाघाती टीका सुद्धा त्या ठिकाणी करत असतात कर ती प्रत्येकाची एक शैली आहे अशा वेळेला राजकीय पक्षांनी त्याच्यावरती उत्तर दिल्याच्यानंतर नंतर या पद्धतीचा भ्याड हल्ला करणं हे केव्हाही दुर्दैवी अत्यंत चुकीचं त्या ठिकाणी आहे ज्या व्यक्तींचा दुर्दैवाने हृदयविकाराच्या झटकाने मृत्यू झाला त्याच्याबद्दल सुद्धा मी शोक या ठिकाणी व्यक्त करतो कर कारण असं घडणं काही ठीक नाही बाकीची ही काय जी काही ठिकाणटिपणी चालू आहे संस्कृतीला असं मला स्वतःला काय वाटत नाही दोन हजार एकोणीस ला सत्तांतर झालं तेव्हा देवेंद्र फडणवीस हे स्वतः विषांतर करून बाहेर पडत होते भेटी घेत होते असं सांगितलं किंवा तर अमृद्ध फडणवीस यांनी सांगितलं त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी सभागृहात सांगितलं की मी अशा पद्धतीने भेटी घेतो पण अजित पवार यांची भेटीच्या संदर्भात ज्या पद्धतीने नेरेटिव्ह सेट करण्यात आलाय याबद्दल काय सांगा दोन गोष्टी आहेत की दोन हजार एकोणीसला देवेंद्रजी फिरत नव्हते त्यांनी असं कुठं म्हटलं नाही एकोणीसला उलट स्पष्टपणाचं बहुमत होतं एकोणीसला उलट आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर सरकार बनवण्यासाठी वाटाघाटी खूप मोठ्या प्रमाणावरती पुढे केल्या होत्या केंद्रीय नेतृत्वाच्या सहित त्याच्यानंतर त्याच वेळेला आमची चर्चा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांची चर्चा काँग्रेस आणि तर सुनील तटकरी यांची ही पत्रकार परिषद सुरू होती आणि यावेळी बोलताना त्यांनी संजय राऊत यांच्यावर हल्लाबोल केल्याचं पाहायला मिळत आहे संजय राऊतांची लेखणी खालच्या थराला पोहोचलेली आहे असं सुनील तटकरे म्हणत आहेत